राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेचे महापौर हर्षाली चौधरी यांच्यावतीने डोंबिवली पूर्व येथील पालिकेचे शास्त्रीनगर रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. या उपक्रमाद्वारे रुग्णांच्या आरोग्याबरोबरच त्यांच्या मानसिक आधारालाही हातभार लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांना फळांचे वितरण करताना त्यांच्या प्रकृतीचीही विचारपूस करण्यात आली. यावेळी शिवसेना पदाधिकारी विजय चौधरी यांनी रुग्णालयातील डॉक्टर व परिचारिका यांच्याशी संवाद साधत रुग्णालयातील सुविधा, उपलब्ध यंत्रसामग्री तसेच भेडसावत असलेल्या अडचणी याबाबत सविस्तर चर्चा केली.
आज आम्ही शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, कल्याण लोकसभा खासदार यांच्या वाढदिवसानिमित्त फूड पॅकेट वाटपसाठी आलो होतो पुढे. आणि हा फूड वाटप आम्ही रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये पण केला आहे. पण शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर मला काही निदर्शनास आलं की इथे डॉक्टर रात्रीच्या वेळेस थांबत नाही, RMO पण थांबत नाही. तर ती कंप्लेंट मी महापौर मॅडमकडे करणार आहे नक्कीच.
आज आम्ही कल्याणचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शास्त्रीनगर रुग्णालय तसेच रुक्मिणीबाई रुग्णालय येथे आम्ही फळ वाटप करण्यासाठी आलो होतो. पण इथे आम्हाला असं आढळून आलं की रुग्णांची भरपूर गैरसोय होते. तसेच रस्त्यावर आम्हाला आता कंप्लेंट आली की फेरीवालेच असतात, ॲम्ब्युलन्स यायला जागा नसते, एवढं फेरीवाल्यांनी तिथे गोळ हे करून घेतलेलं आहे, विळखा घातलेला आहे. तसेच इथे डॉक्टर रात्रीच्या वेळेस उपलब्ध नसतात. तर येत्या 2-3 दिवसात आम्ही मॅडमला ही कंप्लेंट आज करणारच आहे. आम्ही येथील 2-3 दिवसात मॅडम पण इथे व्हिजिट करतील व जे रुग्णाला त्रास होतोय किंवा इथे जे सुखसुविधा नाही आहेत त्या आम्ही पुरवण्याचा पूर्ण प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.